कंत्राटी वीज कामगारांना महाजेनकोच्या कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे तीस टक्के पगारवाढ द्यावी, वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगाराची हमी द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी आज मध्यरात्रीपासून महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समितीनं बेमुदत कामबंद धरणे आंदोलन पुकारलंय. यानिमित्त आज सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमाइन क्लबजवळ धरणा देत अर्धनग्न आंदोलन केलंय. कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या मागण्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, परंतु वारंवार मागण्यांकडे लक्ष वेधूनही दखल घेतली जात नसल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे. याचाच एक भाग म्हणून राज्यभरातील कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. गेल्या काही दिवसांपासून विविध टप्प्यात हे आंदोलन केलं जात आहे. त्यात एक दिवसीय धरणे आंदोलन, तिन्ही कंपन्यांतील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचे अठ्ठेचाळीस तास कामबंद आंदोलन असे आंदोलन करण्यात आली. मात्र त्यानंतरही कोणतीही दखल घेण्यात आली. त्यामुळे या आंदोलनाचा शेवटचा टप्पा म्हणून कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी सर्व कर्मचाऱ्यांनी क्यूमाइन क्लबजवळ धरणा देत अर्धनग्न आंदोलन केलं. या आंदोलनात कृती समितीचे नचिकेत मोरे, प्रशांत माळी, निलेश खरात, वामन बुटले, भाई भालाधरे, डीजी तायडे, शंकर गडाख, सुरेश भगत, विकी कावळे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
थांब थांब एक मिनिट. तुमचं नाव सांगा ना, आज का आंदोलन केलंय?
माझं नाव प्रशांत लक्ष्मण माळी, संयुक्त कामगार कंत्राटी कामगार संयुक्त कृती समिती सदस्य.
हां.
आजच्या आंदोलनाचा आमचा सहावा टप्पा. प्रशासनाने गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून आमचं क्रमबंद आंदोलन चालू होतं, तरी या ऊर्जा प्रशासनाने, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आमच्या कंत्राटी कामगारांकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे आज आज आमचं अर्धनग्न आंदोलन व बेमुदत कामबंद आंदोलन सुरू होत आहे. या आंदोलनामुळे जे ग्राहक सेवेवर परिणाम होईल त्याला सर्वस्वी ऊर्जा प्रशासन व एक गेंड्याच्या कातडीचं सरकारच राहील. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा एक एक कंत्राटी कामगार, तळागाळातला कंत्राटी कामगार हा एकजुटीने व एक ताकदीने कामबंद आंदोलनात सहभाग घेईल आणि आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर या आंदोलनाची जी रूपरेषा आहे ही तीव्र पद्धतीने होईल, अशी मी या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून या सरकारला व ऊर्जा प्रशासनाला सांगू इच्छितो.